अकोला आपल्या महाराष्ट्रातलं गाव, आपल्या महाराष्ट्राची दुसरी राजधानी नागपूर, जी या अकोल्यापासून थोडं जवळ आहे. परंतु या अकोल्यातील, अकोला जिल्ह्यातील उगवा हे गाव मित्रांनो, आजही सत्याहत्तर वर्षानंतर, म्हणजे भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आज या सत्याहत्तर वर्षानंतर सुद्धा या उगवा गावामध्ये तुम्ही कल्पना केलीत तर तिथले लोक कसे जगत असतील हाच प्रश्न तुम्ही विचाराल. महिन्यातून एकदा फक्त पाणी येतं, म्हणजे तिथली नगरपालिका या उगवा गावाला फक्त महिन्यातनं एकदा पाणी देऊ शकते. अक्षरशः त्या गावामध्ये तुम्ही जेव्हा शिर शिराल आणि जेव्हा इकडे तिकडे पाहाल, प्रत्येक घराच्या बाहेर पाण्याचे ड्रम आजकाल प्रत्येक घराच्या बाहेर दिसणं हे अनंत शहरांमध्ये, अनंत गावांमध्ये नेहमी दिसणारं दृश्य होऊन गेली आहे. म्हणजे अक्षरशः आज सोलापूरसारख्या शहरातसुद्धा पाच दिवसांनी पाणी येतं. उजनीसारखा मोठा प्रकल्प या शहरासाठी बांधलेला असूनसुद्धा आता त्याच्यासाठी डबल पाईपलाईन सुरू आहे. कधी त्याची अंमलबजावणी होणार, कधी त्यातून पाणी येऊ जाणार आणि हा पाच दिवसांचा खेळ कधी बंद होणार ही त्या सोलापूरच्या शहरवासियांनासुद्धा एक वाट पाहणे एवढंच काम राहिलेलं आहे. म्हणजेच आज या सोलापूरसारख्या मोठ्या शहरात महिन्यातून फक्त सहा वेळा पाणी येतं. मित्रांनो लक्षात घ्या, वर्षातून बहात्तर वेळा पाणी येतं तरीसुद्धा पूर्ण टॅक्स या शहरवासियांना द्यावा लागतो. त्याचाही कहर कर्नाटकातल्या विजापूरमध्ये सुद्धा आठ ते नऊ दिवसांनी एकदा पाणी येतं. आणि आज मी त्याहून कहर आपल्यासमोर घेऊन आलो आहे. अकोला जिल्हा, गाव उगवा. ज्या गावाच्या पाणीपुरवठा योजनेसाठी उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस दोनशे एकोणीस कोटी रुपयांची योजना मंजूर झाली होती. आणि मग राजकारण्यांचा हा जो खेळ चालू झाला आणि सरकार बदललं, त्यानंतर पूर्वीचं सरकार अगदी नाठाळच होतं असा कांगावा करत ही नेहमीची राजकारण्यांची शक्कल असते. सामान्य त्यामध्ये भरडला जातो, याचं त्यांना काहीही देणं घेणं नसतं, हे अनंत वेळा सिद्ध होत गेलेलं आहे. आणि या उगवा गावाबाबत त्याच गोष्टी सिद्ध झाल्यात. दोनशे एकोणीस कोटीची पाणीपुरवठा योजना गुंडाळून बासनात टाकून दिली, ती सगळी योजना कॅन्सल केली, रद्द केली या नव्या सरकारनी. आणि आज हे भोग उगवा गावातली प्रत्येक स्त्री भोगतीये.
कारण घरामध्ये पाणी नाही यासाठी पुरुष लोक कामाला गेल्यानंतर त्या स्त्रीला वन वन फिरावं लागतं. तिच्या डोक्यावरचे केस ते हंडे ठेवून जात आहेत. ही शोकांतिका आज अठ्ठ्याहत्तराव्या वर्षीसुद्धा भारत देशातनं संपत नाही. तुमच्या विकासाची गती किती स्लो आहे, किती धीम्या गतीने विकास चाललाय आणि किती नको त्या गोष्टींचा विकास चालून हव्या त्या गोष्टींकडे दुर्लक्ष चाललंय या पांढऱ्या बगळ्यांचं, हे सुद्धा मी इथं अधोरेखित करतो. का या घरातल्या स्त्रियांचे अश्रू तुम्हाला दिसत नाहीत? त्यांची दोन दोन पाच पाच किलोमीटरवरनं तळाला गेलेल्या विहिरीतनं छोटं भांडं घेऊन जाऊन तासन तास एक हंडा भरवा लागतो. हे हाल तुम्हाला राजकारण्यांना दिसत नाहीत का? फक्त आपल्या नॅशनल हायवेवरती लाखो कोटी रुपयांच्या गप्पा करायची, भाषणबाजी करायची म्हणजे झाला विकास? का तुमचं हित ज्या फार्मा लॉबीमध्ये आहे त्यांना सपोर्ट करायचा की झाला विकास? तुमचं हित त्या बिल्डर लॉबीमध्ये आहे, तुमचे पाश तिथं गुंतलेले आहेत, तिथं विकास केला, मल्टीस्टोरी बिल्डिंगला परमिशन दिली, बिल्डर लोकांना बायवेज दिले की झाला विकास? अशा या छोट्या छोट्या आज चौऱ्याऐंशी खेडी टँकरच्या पाण्यावर अवलंबून आहेत मित्रांनो. आणि घराच्या बाहेर ठेवलेल्या ड्रमला या उगवा गावामध्ये एक वेगळं दृश्य दिसलं, ते म्हणजे त्या ड्रमला कुलूप लावलेलं आढळलं. म्हणजे धसका बघा, महिन्यातनं एकदा येणारं पाणी ते आपण भरून ठेवतो, ते आपल्याला पुरवून वापरायचं आहे, त्या पाण्याची चोरी होऊ नये म्हणून त्या ड्रमला कुलूप लावण्याची वेळ आली आहे. कोणीतरी सांगितलंही आहे की पुढे जो युद्धाचा भडका उडेल एका दहावीस वर्षात, तो कदाचित पाण्यावरनं उडालेला असेल. आणि आज आपण पहलगामच्या टेरॉरिस्ट अटॅकनंतर जे काही आपण तिकडं जाणारं पाणी अडवायची भाषा करतोय, कदाचित ही त्याची सुरुवात असणार आहे. आणि मग या उगवासारख्या खेड्यामध्ये हे पाण्याचे अतोनात हाल सोसणारा हा एक आपला अतिशय सामान्य नागरिक, तो सुद्धा चवताळून या पाण्यासाठी नक्कीच कुठे ना कुठे गृहयुद्ध चालू होतील. खूप मला आज मन विव्हळलं जेव्हा मला उगवा गावाची ही परिस्थिती समजली की इतकी सारी शोकांतिका आजही जर अठ्ठ्याहत्तर वर्षांनी आपल्याला पाहावी लागत असेल तर मग आपला भारत देश विकसित होणं हे मला तर वाटतं फक्त एक दिवा स्वप्न आहे असंच मी मानतो. विकास हा तळागाळापर्यंत जोपर्यंत पोहोचत नाही आणि अगदी मूलभूत सुविधा वीज आणि पाणी आणि राहायला घर या गोष्टींमध्ये जर तुमच्या सुधारणा होत नसतील तर मला असं वाटतं की आपण खूप जगाच्या मागे आहोत.
उगवा गावातल्या त्या प्रत्येक पाण्यासाठी वणवण करणाऱ्या त्या प्रत्येक माऊलीच्या दुःखात कवी प्रवीज शो हा चॅनल सहभागी आहे. एक महिन्यात एकदाच पाणी आल्यानंतर तिथल्या लोकांचं जनजीवन किती विस्कळीत झालं असावं याची कल्पना न केलेली बरी. त्यातून आज एप्रिल महिना, मे महिना, पूर्ण मे महिन्याचा उन्हाचा तडाखा जायचा आहे. जूनच्या पंधरा दिवससुद्धा आपल्याकडं पाऊस दिसत नाही. कित्येक भागांमध्ये जुलैपर्यंत पावसाचं आगमन होत नसतं. अशा परिस्थितीत ही माणसं दोन महिने कसे काढतील याची कल्पना करून मला त्यांची कीव येते आणि व्यवस्था बघणाऱ्या या प्रशासनाची चीड येते मनोमन. ही टँकर लॉबी आणि ती लॉबी चालण्यासाठी त्यांच्याशी हात मिळवणी करणारे राजकारणी हे खरोखर सामान्यांच्या ताटामध्ये दुःख वाढण्यासाठी कारणीभूत असतात हे वेळोवेळी दिसून येत आहे. पण ही जनता बिचारी, सामान्य लोक आम्ही काहीही करू शकत नाही या बाबतीत, याचाही खेद वाटतो. कारण आवाज दाबले जातात. ज़्यादा जो बात करता है उसकी बातें ही बंद कर दी जाती है. ऐसे बहुत सारे उदाहरण भी तो है. पण मित्रांनो, उगवा हे गाव आपल्या महाराष्ट्रातलं, अकोला जिल्ह्यातलं, आपलेच भाऊबंद आज इतक्या हलाखीमध्ये जगतायत, तेव्हा आपण एक शिकलं पाहिजे की निदान कमीत कमी वैयक्तिक बळावर आपण ज्या कुठल्याही शहरात राहतोय त्या शहरात आपण तरी पाण्याचा अपव्यय कसा टाळता येईल, कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला कसं रोजचं जीवन जगता येईल याच्याकडे सुद्धा लक्ष नक्की दिलं पाहिजे. जमिनीमध्ये बोर घेण्याची संकल्पना ही सुद्धा भरमसाठ वापरली गेली आणि जमिनीमध्ये चार चारशे पाच पाचशे फुटापर्यंत बोर चालली आहेत, तिथंही पाणी लागत नाही आहे. म्हणजेच बोरचं पाणीसुद्धा आपण संपवत चाललेलो आहोत. ही एक वस्तुस्थिती प्रत्येक व्यक्तीने लक्षात घेतली पाहिजे. एक साधं सायन्स आहे याच्या मागं की ज्या बोरला तुम्हाला पाणी दिसतं आज भरपूर, तिथपर्यंत पाणी झिरपून साठण्यासाठी शेकडो वर्ष गेलेली असतात. तिथं तितक्या मुबलक प्रमाणात पाणी येण्यासाठी पुन्हा काही दशकं जावी लागतील. त्याच्यामुळे त्या बोरचा उपसासुद्धा किती वेळपर्यंत किती आपण करतोय याचं भानसुद्धा प्रत्येक शहरातल्या प्रत्येक व्यक्तीने ठेवणं गरजेचं आहे. काही काही लोकांच्या नॉलेजची मला कीव येते की काही लोक म्हणतात की बोरचं पाणी आम्ही बागेला देतो, जमिनीतनं काढतो आणि जमिनीलाच देतो, त्यात परत झिरपतंच की. शोकांतिका वाटते मला अशा ज्ञानाची.
तुम्ही जिथं पाणी बागेला देता तिथून झिरपून तुमच्याच बोरमध्ये ते पाणी जाईल याची गॅरंटी नसते मित्रांनो. कुठेतरी जमिनीखालचा कोणता तरी उतार एक तुमच्या बोरकडं पाणी येण्यासाठी तिथून झिरपत झिरपत पाणी येणं यासाठी ते आवश्यक असतं आणि तो पाण्याचा स्रोत जमिनीखाली असतो आणि तिथून येऊन तो शेकडो वर्षात तिथं साठलेला असतो. त्याच्या अवतीभोवती जेव्हा बोर घेतले जातात तेव्हा अल्टिमेटली तुम्हाला असे साठे कमी होत गेलेले दिसतात. याचाच अर्थ तिथं पाणी येणं कमी होतं, इतर ठिकाणी ते विभागलं जातं. त्यामुळं जो पाण्याचा साठा आज तुमच्याकडं बोरमध्ये आहे तो सुद्धा तुम्हाला थोडासा अक्कल हुशारीने वापरणं हे फार गरजेचं आहे. कारण येणारी वीस वर्ष यात तुम्हाला काय वाढवून ठेवलं आहे हे काहीही सांगता येत नाही. त्याच्यामुळं जल है तो कल है हे तितकंच खरं आहे. चला, उगवामधल्या रहिवाशांसाठी सध्याचं शासन जुनी योजना जी काही आहे दोनशे एकोणीस कोटी पाणी पुरवठा योजना for Akola district as far as Ugwa village is concern, जिथं आज चौऱ्याऐंशी खेडी तडफडत आहेत पाण्यासाठी, त्यांची काहीतरी सोय या बजेटमध्ये लागावी. असे काही प्रोजेक्ट गुंडाळून टाकले असतील वैयक्तिक हेवेदावे बाजूला ठेवून राजकारण्यांनी असे प्रोजेक्ट मार्गी लावण्यासाठी जनतेच्या टॅक्समधनं आलेला पैसा, a right utilization of money असंच मी ज्याला मानतो तसा योग्य रीतीने वापरात आणून अशा लोकांच्या सोयीसुविधा नक्की केल्या पाहिजेत असंच मला मत प्रदर्शित करावंसं वाटतंय. याच मतासह उगवा गावकऱ्यांसाठी शुभेच्छा मी अर्पित करून या व्हिडिओत इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.